नमस्कार मित्रांनो, MD trading चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 4 लाख महिलांना फक्त 500 रुपये लाभ मिळाला आहे. आता हा लाभ का मिळाला? यापुढे यांना 500 रुपयेच लाभ मिळणार का? फक्त एकाच महिन्यासाठी यांना 500 रुपये मिळणार, पुढील महिन्यापासून यांना 1500 रुपये मिळणार? असे जे काय आपल्या मनातील प्रश्न आहेत किंवा आपल्याला ज्या काय शंका आहेत, या सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक शासकीय योजनेचं नवनवीन अपडेट आणि आपल्या मनात निर्माण होणाऱ्या शंकांचं उत्तर आमच्याकडून आपल्याला नक्कीच मिळत राहील. तर चला, विलंब न करता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना 500 रुपयेच मिळाले आहेत त्या महिलांना का मिळाले आधी हे समजून घेणं महत्त्वाचं राहील आपल्यासाठी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी ज्या महिलांनी अर्ज करण्यासाठी आपली कागदपत्रे जमा केली, परंतु त्या ठिकाणी प्रत्येक महिलेला एक अट देण्यात आली होती की आपण जर इतर शासकीय योजनेच्या अंतर्गत लाभ घेत आहात का, किंवा जर घेत असाल तर ती रक्कम 1500 रुपयापेक्षा जर अधिक असेल तर आपल्याला या योजनेतून उर्वरित रक्कम दिली जाईल. या नियमानुसार या महिलांना फक्त 500 रुपये दिले जातात. आता हे 500 रुपये कोणत्या महिलांना दिले जातात तेही समजून घेणं महत्त्वाचं आहे. या महिलांना इतर शासकीय योजनेच्या अंतर्गत कोणत्याही शासकीय योजनेच्या, त्या केंद्र शासनाच्या असतील, राज्य शासनाच्या असतील किंवा कोणत्याही असतील, या योजनेच्या अंतर्गत एवढी रक्कम मिळते की 1500 रुपयाच्या कमी असेल त्या रकमेमधून उर्वरित जी रक्कम आहे 1500 रुपये, ती उर्वरित रक्कम शिल्लक राहिलेली आहे तीच रक्कम लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्या महिलेला दिली जाते. मग या कोणत्या महिला आहेत नेमक्या ज्यांना 500 रुपये महिना मिळतोय? तर या महिलांना PM किसान योजनेअंतर्गत आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत केंद्र शासनाचे PM किसान योजना या योजनेच्या अंतर्गत वर्षाला 6000 रुपये म्हणजे प्रति महिना 500 रुपये या प्रमाणात निधी वितरित केला जातो. त्यासोबतच नमो शेतकरी योजनेअंतर्गत वर्षाला 6000 रुपये म्हणजे महिन्याला 500 रुपये या प्रमाणात निधी वितरित केला जातो. म्हणजे प्रत्येक महिलेला PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेची मिळून 1000 रुपये एवढा आर्थिक लाभ वितरित केला जातोय. मग आता उर्वरित लाभ जो काय उर्वरित लाभ आहे तोच या महिलांना वितरित केला जाणार आहे. मग उर्वरित लाभ किती? तर 500 रुपये, कारण तुम्हाला ऑलरेडी या दोन शासकीय योजनेच्या माध्यमातून 1000 रुपये एवढा लाभ मिळत आहे. या पुढील जो काय लाभ असेल, ती काय उर्वरित रक्कम असेल, ती रक्कम आपल्याला वितरित केली जाणार आहे. प्रामुख्याने ज्या काय महिला आहेत त्या महिला जवळपास PM किसान आणि नमो शेतकरी या योजनेच्या अंतर्गतच आहेत, कारण संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या महिलांनी अर्ज केले होते त्या महिलांना ऑलरेडी या योजनेतून बाद करण्यात आलेलं आहे. त्यांना फक्त संजय गांधी निराधार योजनेचा जो काय निधी मिळतोय 1500 रुपये तोच वितरित केला जातोय. त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी देण्याची आवश्यकता नाही, कारण जर तो निधी कमी असता तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत उर्वरित रक्कम दिली असती, परंतु संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतच त्या महिलांना 1500 रुपये लाभ मिळतोय. त्यामुळे परत लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना 1 रुपये देण्याची आवश्यकता नाही आहे त्या शासनाच्या नियमानुसार.
त्यानुसार शासनानं असं या ठिकाणी तपासणी दरम्यान त्या महिलांना वगळण्यात आलं किंवा त्यांची रक्कम जी कपात केली आहे ती या नियमानुसार केली आहे. मग ही रक्कम कोणाची कमी झाली आता तुमच्या लक्षात आलं असेल, PM किसान योजनेअंतर्गतच्या लाभार्थी महिला म्हणजे ज्यांच्या ज्या नावावर शेतजमीन आहे आणि ज्यांना PM किसान योजनेअंतर्गत 500 रुपये लाभ मिळतो महिन्याला आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत 500 रुपये मिळतो, त्याच लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 500 रुपये प्रति महिना हा लाभ दिला जातो. आता बऱ्याच महिलांचा आणखी एक प्रश्न होता की फेब्रुवारी महिन्यात PM किसानचे पैसे पडले म्हणून आम्हाला फेब्रुवारी महिन्यात 500 रुपये आले, परंतु मार्चमध्ये परत आम्हाला 500 रुपये येणार की 1500 रुपये येणार? हा प्रश्न बऱ्याच महिलांनी विचारला होता आपल्याला की फेब्रुवारीमध्ये PMचे पैसे आले, बरोबर आहे, मग फेब्रुवारीमध्येच या महिलांना देखील 500 रुपये मिळाले, मग आम्हाला मार्चमध्ये 500 मिळणार की 1500 मिळणार? तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे जी योजना आहे या योजनेचे ज्या नियम व अटी लागू केलेल्या आहेत त्या अटीच्या अंतर्गत आपल्याला उर्वरित रक्कम वितरित केली जाते. त्या अटीनुसार फक्त ती अट काय एक महिन्यापुरती नाही आहे, ती कायमस्वरूपी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जोपर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळत राहणार आहे तो लाभ तुम्हाला PM किसान नमो शेतकरी योजनेचा जो लाभ आहे हा त्यातून वजा करून उर्वरित रक्कमच दिली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेअंतर्गत 500 रुपये प्रति महिना एवढीच रक्कम मिळणार आहे, ना की मार्चमध्ये तुम्हाला 1500 मिळणार, फेब्रुवारीमध्ये तुम्हाला 500 मिळणार असं नाही. तुम्हाला यापुढे ज्या तुम्ही इतर शासकीय योजनेचा लाभ घेत असाल त्या योजनेतून जेवढा डिफरन्स असेल, जेवढी रक्कम शिल्लक असेल, 1500 रुपयापेक्षा जी रक्कम कमी असेल, जी उर्वरित रक्कम असेल तीच रक्कम त्या महिलांच्या बँक खात्यावर वितरित केली जाणार आहे. त्यामुळं यापुढे ज्या महिलांना, ज्या 4 लाख महिलांना 500 रुपयाची रक्कम मिळालेली आहे तीच रक्कम इथून पुढे देखील त्या महिलांना मिळत राहणार आहे. आता दिलेली माहिती जर आपल्या लक्षात आली असेल, आपल्याला समजली असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि अशा महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्या महिलांना 500 का आले, की एकाच महिन्यापुरते फक्त 500 येणार आहेत का याची कल्पना नाही, अशा महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. चला, दिलेली माहिती जर महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक शासकीय योजनेचा अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.